नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आताची मोठी आणि आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी अखेर झालेली आहे आणि याबद्दलची मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकऱ्यांना जे आहे कर्जमाफीबद्दलचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर उद्यापासून जे आहे कर्जमाफीला सुरुवात होणार आहे. तर याबद्दलचा जे आहे शासन निर्णयसुद्धा जाहीर झालेला आहे आणि कर्जमाफीच्या याद्यासुद्धा ज्या आहे या ठिकाणी आलेल्या आहेत. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी बातमी या ठिकाणी आली जाणून आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्या मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी माफ झालेले आहे. सरकार कर्जमाफी करेल या आशेवर शेतकरी आहेत. भाजप आणि महायुतीने केवळ कर्जमाफी नाही तर कर्जमाफीचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडे जेवढे कर्ज आहे तेवढे माफ केले जाईल असा त्यांचा अर्थ होतो. भाजपने निवडून आल्यानंतर आतापर्यंत कर्जमाफीला या ठिकाणी बगल दिले आहे. पण शेतकऱ्यांना जे आहे आता 28 एप्रिलला जे आहे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये जे आहे कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येऊ शकतो. तसेच बच्चू कडू यांनीसुद्धा जे आहे कर्जमाफीसाठी 28 एप्रिलला आंदोलन करण्याचे या ठिकाणी ठाम धरलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे मंत्रिमंडळाची बैठक 28 एप्रिलला होणार आहे. तर या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे आहे कर्जमाफीचा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांना होऊ शकतो. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे मागील वर्षी दुष्काळामुळे घटलेल्या उत्पादन यंदा बाजारभाव पडल्याने अशक्य झालेले कर्ज परतफेड आणि सरकारचे कर्जमुक्तीचे आश्वासन यामुळे राज्यातील शेतकऱ्यांकडे तब्बल 31,000 कोटी रुपयाच्या दरम्यान पीक कर्ज थकीत आहे. राज्यात महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच पूर्ण अर्थसंकल्प आहे आणि अर्थसंकल्प झाला, परंतु अर्थसंकल्पामध्ये सुद्धा जे आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी जे आहे मिळाली नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो महायुतीने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शब्द पाळा आणि कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहे. सरकारने सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर करते आणि त्यासाठी 36,000 कोटी रुपये खर्च करते. शेतकऱ्यांनाही कर्जमाफीचे आश्वासन देऊन सरकार सत्तेत आले आहे. मग शेतकऱ्यांसाठी सरकार 31,000 कोटी रुपये देऊ शकत नाही का, असा प्रश्न जे आहे शेतकरी विचारित आहे. तर जे आहे अजित पवार यांनी सुद्धा जे आहे कर्जमाफीबद्दल या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपले 31 मार्चपर्यंत पीक कर्जाचे पैसे भरावेत असं जे आहे म्हटले आहेत आणि याही वर्षी आणि पुढच्याही वर्षी कर्जमाफी होणार नाही याबद्दल सुद्धा जे आहे अजित पवार यांनी जे आहे वक्तव्य केलं आहे. तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. भाजपाने एक पाऊल पुढे जाऊन कर्जमुक्तीचे आश्वासने दिले. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करू असे प्रसार दरम्यान खुद्द मुख्यमंत्री Devdendra fadnv यांनी सांगितले होते आणि उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कर्जमुक्ती करण्यात येईल असे म्हटले होते. भाजप आणि महायुतीच्या आश्वासनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांना महायुतीला यश दिले आणि सरकार स्थापन झाल्यापासून शेतकऱ्यांची कर्जमाफीची वाट पाहत आहे. शेतकरी कर्जमाफी कधी होईल याच्याकडे जे आहे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे, परंतु आतापर्यंत जे आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. तर राज्यातील जवळपास निम्म्या शेतकऱ्यांकडे बँकेचे कर्ज थकीत आहे. थकीत कर्ज पीक कर्जाची रक्कम जवळपास 31,000 कोटी रुपयाच्या दरम्यान आहे. सध्या चर्चा आहे की सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिल्यानेच शेतकरी कर्ज भरत नाही. ही गोष्ट काही प्रमाणात खरी असली तरी पूर्ण सत्य नाही, कारण कर्ज भरण्याइतके शेतकऱ्यांचे अर्थकारण सक्षम झालेले नाही. 2023मध्ये देशात दुष्काळ परिस्थिती होती. उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादने कमी यामुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादनातून योग्य परतावा मिळाला नाही. मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे उत्पादन कमी राहूनही अपेक्षित भाव शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांकडे जे आहे कर्ज भरण्याइतके पैसे या ठिकाणी नाहीत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी करण्यात यावी असे शेतकरी अजूनही कर्जमाफीची वाट पाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे पुन्हा एकदा 28 एप्रिलला जे आहे मंत्रिमंडळामध्ये बैठक होणार आहे. तर या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. तर याबद्दल मोठी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी एक बातमी होती. तर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकऱ्यांसाठी हा होता एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबले सुखा. धन्यवाद.